नमस्कार, आपण पाहत आहात रोख-ठोक न्यूज.
तळेगाव ते उरळी कांचन रेल्वे प्रकल्पाविरोधात ग्रामस्थ आक्रमक. खेड तालुक्यातील सांगुर्डी, निघोजे, मोई, कुरळी, रासे, चिंबळी, सोळू, धानोरे, गोलेगाव, आळंदी ग्रामीण अशा 12 गावांसह मावळ तालुक्यातील इंदोरी व माळवाडी येथील स्थानिकांच्या यापूर्वीही धरणांचे पुनर्वसन, औद्योगिक प्रकल्प, रिंग रोड, पुणे नाशिक महामार्गासाठी आधीच जमीन संपादित झाली आहे. आणखीन एक रेल्वे प्रकल्प आमच्यावर लादला तर अनेक शेतकरी भूमिहीन होण्याच्या मार्गावर आहेत. काही गावं तर पूर्ण विस्थापित होण्याच्या मार्गावर आहेत, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला.
नमस्कार, मी बाळासाहेब मोरे, एक रेल्वेबाधित शेतकरी. 2 महिन्यापासून जे आम्हाला समजले, तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन रेल्वे प्रकल्प आमच्या गावातून, आमच्या घरावरून आणि गावठाणातून सर्व वस्त्यावरून जातो, तेव्हापासून जे आम्हाला झोप नव्हती ती काल थोडीशी कलेक्टर साहेबांनी जे आश्वासन दिलं की तुमच्या गावावरून, घरावरून रेल्वे प्रकल्प जाऊन देणार नाही, याची मी तुम्हाला शाश्वती देतो. त्यासाठी त्यांनी मीटिंग बोलवली होती आणि त्यात आमचे दोन्ही आमदार, खासदार साहेबांना थोडा येता नाही आलं, पण त्यांनी फोनवर त्यांच्या संग बोलले. त्यातून आम्हाला त्यांनी सकारात्मक, दोन्ही आमदारांनी पण सकारात्मक प्रतिसाद दिला आणि कलेक्टर साहेबांनी 7 तारखेला परत आमची एक मीटिंग बोलवलेली आहे. त्यात ते रूट चेंज करण्याच्या संदर्भात मार्गदर्शन करणार आहे आणि आमचे पण विचार ते लक्षात घेणार आहे. त्यामुळं आमची पुढील जे आता दिशा ठरणार होती आंदोलनाची, ती आम्ही आता शांत केलेली आहे. त्यांच्या 7 तारखेच्या मीटिंगनंतर आपण ते पुढचं काय करायचं ते ठरवणार आहे. धन्यवाद.
जोपर्यंत हा रेल्वे प्रकल्प पूर्ण हद्दपार कुरुळी गाव आणि या 12 गावातून होत नाही तोपर्यंत जरी माझे मित्र म्हणले असेल की आम्हाला काल थोडं साहेबांचं ऐकलं आणि आम्हाला झोप आली, पण हे असं नाही, आम्हाला अद्यापही झोप नाही. आम्ही कासावीस चालू आहे की केव्हा या रेल्वेतून आम्हाला मुक्तता मिळेल. आता शांतता नाही. काल साहेबांनी जरी आम्हाला आश्वासन दिलं असलं तरी आमचा खरा विश्वास आमच्या आजी माजी आमदारांवर आहे. त्यांनी ज्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रोसिडिंग केलं, ज्याप्रमाणे त्यांनी तिथं आवाज उठवला, खरंच धन्य मानतो त्यांना की खंबीरपणे खेड तालुक्याचे आजी माजी आमदार आमच्या पाठीमागे आहेत आणि म्हणून आम्ही सर्व जनता त्यांच्या बरोबर राहणार आहोत. आम्हाला खात्री आहे की ते आमचं वाईट करणार नाही, आमचं कल्याणच करणार. आणि उद्याची दिशा 7 तारखेच्या नंतर निश्चित होईल. आम्ही कुठेही कमी पडणार नाही, आम्ही कुठेही कमी पडणार नाही. ज्या ज्या वेळेस आम्हाला काही वेगळं दिसेल आम्ही शेवटपर्यंत लढू, शेवटपर्यंत लढू. आमच्यात ताकद आहे, आम्हाला माहिती आहे. शिवाजी राजांनी मुठभर मावळ्यांनी गड जिंकले. आम्ही सुद्धा जरी आज तुम्हाला मूठभर दिसत असलो तरी आमची शक्ती मोठी आहे. भैरवनाथ महाराज आमचे कुलदैवत, ग्रामदैवत आहेत, ते आम्हाला शक्ती देणार आहे. आम्ही हा लढा चालू ठेवू. शेवट आम्हाला या लढ्यामधून मुक्ती मिळाली, आम्ही शहीद झालो तरी चालेल, पण आम्ही या रेल्वे प्रकल्पाला पूर्ण विरोध करणार आहे, पूर्ण विरोध करणार आहे. धन्यवाद.
मी विठ्ठल कांबळे, कुरुळी गावचा रहिवासी. मागील 2 महिन्यापासून आपण सर्वजण ऐकतोय की तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन असा शासनाने प्रस्तावित रेल्वे प्रकल्प आयोजित करण्याचा त्यांचा मनोगत आहे. त्या माध्यमातून या संपूर्ण 15 गावाच्या लोकांनी हा तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन हा जो रोड, जो रेल्वे प्रकल्प होणार आहे, या माध्यमातून बरीचशी गावं त्या माध्यमातून नेस्ताभूत होणार आहेत. त्यामध्ये कुरुळी गावाचं गावठाणामधनं जात असल्याकारणानं या गावठाणामधील गुरव समाज असेल, त्याचप्रमाणे कुंभार समाज असेल आणि आंबेडकर कॉलनीमधील 200 घरं अशी जवळजवळ 350 घरं ह्या गावठाणामधनं नेस्तानाबूत होणार आहेत. त्यामुळं आमच्या ह्या गावचा पूर्णपणे मोठा विरोध हा तर आहेच आहे, त्याचबरोबर ह्या संपूर्ण 15 गावाचाही विरोध आहे. त्या अनुषंगानं कलेक्टरनी मिटिंग बोलवलेली होती. कलेक्टर आदरणीय जितेंद्र डुडी यांनी काल मिटिंग घेतल्यानंतर हा सर्व लोकांचा जो विरोध पाहिल्यानंतर हा प्रस्तावित मार्ग बदलण्याचा त्यांचा मनोदय आहे आणि त्या अनुषंगानं पुढील दिशा भविष्यामध्ये ठरवण्यात येईल.